नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील अनेक कलाकार अलीकडच्या काही दिवसामध्ये लग्नबंधनात अडकले, तर काही कलाकार येत्या काही दिवसात विवाहबंधनात अडकणार आहे. अगदी काही दिवसापूर्वी लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अनुष्का यांचा लग्न सोहळा पार पडला. याशिवाय अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, तेजस्विनी लोणारी, महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता निमिष कुलकर्णी, पूजा बिरारी या कलाकारांनी आपल्या जोडीदारासोबत लग्नगाठ बांधून नव्या प्रवासाला सुरुवात केली. यासह आता कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेता लवकरच भोल्यावर चढणार आहे. त्याचं नाव आहे जय दुधाने. नुकतंच जय दुधानेचं केळवण पार पडलं. जयच्या होणाऱ्या पत्नीचं नाव हर्षला पाटील असं आहे. गेली काही वर्ष ते दोघे एकमेकांना डेट करत होते. शिवाय अलीकडे जयने त्याच्या प्रेमाची कबुली दिली होती. जयने मार्च महिन्यात हर्षलाला ते दोघे फिरायला गेले असताना त्याच्या हटके स्टाईलमध्ये प्रपोज केलं. यावेळी हर्षलानेही होकार दिला होता. त्यानंतर सोशल मीडियावर या जोडीची बरीच चर्चा रंगली. आता लवकरच जय आणि हर्षला लग्न बेडीत अडकणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर जय दुधानेच्या केळवणाचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले. काल माझघर येथे जयचं केळवण थाटात पार पडलं. यावेळी जयसह त्याचे कुटुंबीय देखील तिथे उपस्थित होते. सोशल मीडियावर जयच्या केळवणाचे फोटो पाहून कलाविश्वातील सेलिब्रिटी आणि त्याच्या चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. जय दुधानेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो बिग बॉस मराठी 3मध्ये सहभागी झाला होता. या शोमध्ये तो चर्चेतील चेहरा होता. त्यानंतर तो येड लागलं प्रेमाचं या मालिकेतही दिसला.